अरे बाबा ये अन हे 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 हंगास. अव काठीन घोंगडे, अव अव काठीन घोंगडे घेऊ द्या किर मला बी जत्रेला येऊ द्या की. हे काठीन घोंगडे घेऊ द्या किर मला बी जत्रेला येऊ द्या की. हे साला या माथ्यावर दिसाला या माथ्यावर, भर दुपार झाली बघ, भर दुपार झाली बघ, आवत्या गोट महाळावर तुम्ही सोडून नागर, त्या गोट महाळावर तुम्ही सोडून नागर, घेतो इसावा गटकावर, घेतो इसावा गटकावर, टाकी वैरण बैला मोर, टाकी वैरण बैला मोर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन बाकर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन बाकर, कशी चालती या झरझर, कशी चालती या झरझर, पाय भासत्या ती चरचर, आव पाय भासत्या ती चरचर, अव कांदा न भाकर खाऊ द्या. अरे ये शिरव्या, अरे लेखा, अरे शिदोरी सोडा ना कांदा फोड, घ्या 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 घ्या, अहो कांदा घ्या कांदा, आता कांदा न भाकर.
अरे फोडतो की.
अरे हे अन हे, अरे हे केवढा मोठा कांदा हे, अरे हे हे येडवा मो हे की कांदा, आता कांदा न भाकर, अहो कांदा न भाकर खाऊ द्या किर आम्हाला बी जत्राला येऊ द्या की.
घेतो की.
हे ये शिरप्या, अरे केव केव शिज सोनाराचा शिरधर, शिज सोनाराचा शिरधर, मधु बामणाचा मुरलीधर, मधु बामणाचा मुरलीधर,
ते बामण वय.
ते बामण हो गेला शेंडीवाला. ओम नमो नारायण अरे गण्या, अरे पाणी सोड. मधुबामनाचा मुरलीधर, मधुबामनाचा मुरलीधर, चोखूचा माराचा चंदर, वरल्या आळीचा जालंधर, चोखूचा माराचा चंदर, वरल्या आळीचा जालंधर, बालपणाचा हा मैतर, बालपणाचा हा मैतर, धरा शेजारी आपलं घर, धरा शेजारी आपलं घर. आब मला सोडून आज का बर तुम्ही जाता या सांगा तर, मला सोडून आज का बर तुम्ही जाता या सांगा तर. आब हो आब हे हो ऐकता का हो? हो तुमच्यात सामील होऊ द्या. आता घ्या की मला तुमचे सामील करून. <laughs> मी काय याडा वंगड हाय का? आव अरे तुमच्या वाणी का नाक डोळं घसा हाय की मला? <laughs> घ्या की तुमच्या सामील करून मला, घ्या घ्या घ्या. <laughs> अव तुमच्यात सामील. अरे हे अन हे, अरे हे, अरे हे, या हंगाच घ्या की मला तुमच्या सामील करून. आता तुमच्यात सामील होऊ द्या की रह मला बी जत्राला येऊ द्या की. ये ये.